मनोहर जोशी, त्यानंतर नील पटेल, अंशू शर्मा, त्याच्यानंतर शाहीद शाह, सोनू चव्हाण, भूषण विश्वकर्मा, सुरेश तिवारी, हरिभाऊ भानुशाली, मनोहर भानुशाली आणि सुभाष चौधरी. सर्वांना विनंती करतोय, सर्वांनी याचा एक खूप मोठा मेगा प्रवेश आपल्याला होताना पाहायला मिळतो. एकदा सर्वांनी जोरदार घोषणा द्यायच्या आहेत. भारतीय जनता पार्टी पक्षाचा जय श्रीराम, भारत माता की, वंदे वंदे.
हो विनोद भाऊ, इकडे बघा का, 2 मिनिटं थांबा. ओके.
सर्व युवकांचा प्रवेश आपण इथून मात्र पाहतोय. खूप साऱ्या युवक वर्गाला आपण इथून मात्र पाहतोय, कारण प्रधानमंत्री महोदय सातत्याने म्हणतात की हा देश युवकांचा आहे आणि नरेंद्रजी मोदी असतील, महाराष्ट्राच्या विकासाचं केंद्र देवेंद्र देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि महायुतीच्या सर्व कार्याला प्रेरित होत कुडूस गावातील आमचे सर्व युवक वर्ग इथे मात्र उपस्थित होताना आपल्याला इथे मात्र पाहायला मिळत आहेत. मी निखिल जाधव यांना विनंती करतोय, निखिल जाधव संपर्क साधायचा, निखिल जाधव. त्यानंतर महिला वर्ग सुद्धा इथे उपस्थित होत आहे. मी कविता मॅडम, त्याच्यानंतर जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवायच्या प्रवेश होत असताना.
चला ना.
चलो चला.